नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market मराठीच्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला बावन्न हजार पाचशे पंचवीस आणि खालच्या बाजूला बावन्न हजार तीनशे पन्नास अशा दोन इम्पॉर्टंट लेवल दिलेल्या होत्या. आज जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तसं फ्लॅट ओपनिंग झालं, मात्र बँक निफ्टीच्या दृष्टीनं बघितलं तर ते गॅप डाऊन ओपनिंग होतं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर काय झालं, खालच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र ही जी आपली खालची सपोर्ट लेवल होती किंवा खालची इम्पॉर्टंट लेवल होती त्याचा सपोर्ट घेतला गेला आणि एक बाउन्स आला. तुमच्या लक्षात येईल की पहिल्या पंधरा मिनिटामध्येच आपल्याला खूप मोठी व्होलॅटिलिटी बघायला मिळाली. वरच्या बाजूला मी मार्क केलंय ती लेवल बघा, खालच्या बाजूला ही मार्क करतोय ही लेवल बघा. तुमच्या लक्षात येईल खूप मोठी व्होलॅट व्होलाटाईल मुवमेंट आपल्याला दोन्ही बाजूनं बघायला मिळाली. आणि ह्याचं कारण काय आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मी तुम्हाला अगदी काल आणि परवाच्या दिवशी पण सांगतोय की मार्केट आता एका रेंजमध्ये अडकलेलं आहे. वरच्या बाजूला जर तुम्ही बघायला गेलात तर साधारणपणे तुमच्या लक्षात येईल की बावन्न हजार सहाशे पन्नास किंवा बावन्न हजार सातशे या आसपास आपल्याला काय होतंय, बावन्न हजार सहाशे पन्नासच्या आसपास मी ही वरची लेवल काढली आहे. खालच्या बाजूला तुम्ही जर बघायला गेलात तर साधारणपणे आपल्याला इथे बावन्न हजार तीनशेच्या आसपास एक ह्या रेंजमध्ये आपल्याला तीन दिवस झाले बँक निफ्टी अडकलेलं दिसतंय. याचं कारण काय असतं, तर याचं कारण असं असतं की एक खूप मोठी मुवमेंट झाल्यानंतर ऑप्शन सेलरचे दिवस येतात. ऑप्शन सेलरचे दिवस येतात म्हणजे काय, ऑप्शन सेलर काय करतात, वरच्या बाजूनं समजा आता त्रेपन्न हजार लेवल आहे तर त्रेपन्न हजार लेवलचा कॉल विकतात, कारण जोपर्यंत त्रेपन्न हजारच्या वर जात नाही कॉलची किंमत कमी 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 होत राहणार, त्यामुळे त्रेपन्न हजारचा कॉल विकलेला असतो. खालच्या बाजूला काय केलेलं असतं, खालच्या बाजूला बावन्न हजारचा पुट विकलेला असतो. ह्या पद्धतीनं ऑप्शन सेलर जे असतात ते Hedging ची स्ट्रॅटजी वापरतात आणि आपल्याला इथे स्ट्रँगल, ह्या स्ट्रॅटजीला स्ट्रँगल म्हणतात, तर ह्या स्ट्रँगल पद्धतीनं काम करत असतात. नंतर नंतर लक्षात यायला लागतं की अरे मार्केट काय होतंय, जर तुम्ही बघितलं तर बावन्न हजार पाचशेच्या आसपास जर तुम्ही एक मध्य लाईन काढलीत तर साधारण वर दोनशे पॉईंट खाली दोनशे पॉईंट एवढंच चाललंय. मग ते काय करतात, आणखीन थोडंसं खाली येतात, बावन्न सातशेपर्यंत जातंय तर इथे बावन्न आठशेचा कॉल सेल करतात आणि खाली बघितलं तर बावन्न तीनशेपर्यंत येतंय, बावन्न दोनशेचा पुट सेल करतात. असं करत राहतात आणि काय होतं, त्यांना पूर्ण आठवड्यामध्ये चांगलं प्रॉफिट होतं. आणि शेवटी काय होतं, मग एक्सपायरीच्या दिवशी किंवा एक्सपायरीनंतर एक तर वरच्या दिशेनं किंवा मग खालच्या दिशेनं ब्रेकआउट येतो. आणि हा ब्रेकआउट काय येतो, कारण मग हे लोक त्यांना चांगलं प्रॉफिट व्हायला लागल्यानंतर ते ते जे ट्रेड असतात ते स्क्वेअर ऑफ करतात आणि त्यानंतर काय होतं, आपल्याला अचानक एक मोठी मुवमेंट बघायला मिळते. तर हे मार्केट सायकल आहे. मार्केट सायकलमध्ये जर आपण बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एकदा तेजी होते, नंतर साईडवेज होतं, साईडवेज झाल्यानंतर मग पुन्हा तेजी होते किंवा मंदी होताना पण ह्या पद्धतीनंच आपल्याला बघायला मिळतं. तर सध्या आपल्याला जी साईडवेज मुवमेंट दिसते ती येणाऱ्या एक दोन दिवसात म्हणजे कदाचित उद्याच किंवा येणाऱ्या एखाद्या दिवशी आपल्याला काय होऊ शकते, ह्यातनं ब्रेकआउट बघायला मिळू शकतं. तोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीची व्होलॅटिलिटी राहणार. ह्याच्यामध्ये काय होतं, ऑप्शन बायरनी किती प्रयत्न केले, छोटे छोटे ट्रेड जर घेतले, योग्य वेळी घेतले तरच प्रॉफिट होऊ शकतं. अन्यथा काय होतं, याच्यामध्ये आपल्याला लॉसेसच बघायला मिळतात, कारण एका रेंजमध्ये आपल्याला राहतं, आपल्याला एक ट्रेंड एक दिशा दिसेपर्यंत रिव्हर्सल येतं, परत रिव्हर्सल आलं म्हणून उलटा ट्रेड घ्यायला गेलं तर परत रिव्हर्सल येतं. अशा पद्धतीनं आपल्याला हे दोन तीन दिवस याच्यामध्ये ऑप्शन सेलरच जास्तीत जास्त पैसे कमवू शकतात. पण अर्थात ह्याच्यानंतर पुढचा टप्पा येणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला एक ब्रेकआउट येणार आहे. तर ती गोष्ट आपल्याला ज्या वेळेला होईल त्यावेळेला एक चांगली मुवमेंट ऑप्शन बायरला सुद्धा मिळू शकते. तर हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये काय झालं. आता मी काय करतो, या सर्व लेवल जे आहेत या सर्व लेवल काढून टाकतो. या सर्व लेवल आपण काढून टाकूया आणि बँक निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, त्यामुळे बँक निफ्टीचा चार्ट थोडासा डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा ओपन करूया. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की साधारण हे जे दोन तीन दिवस आहेत, आता दोन दिवस तर बघितलं तर तुम्हाला अगदी सेम टू सेम एकाच रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय. तिसऱ्या दिवशी थोडंसं वर पण जास्त गेलं होतं, थोडंसं खाली पण जास्त आलं होतं. पण जर तुम्ही बघितलं तर खालच्या बाजूला इथे लक्षात येतंय मी जी लेवल सांगितली आहे बावन्न हजार तीनशे, वरच्या बाजूला ही बावन्न आठशे आहे. पण प्रत्यक्षात जर तुम्ही बघितलं तर बावन्न सहाशे बावन्न सातशेच्या आसपासच आपल्याला काय दिसतंय, मॅक्झिमम ट्रेड झालेला दिसतोय. तर आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे, कोणत्या तरी एका दिशेनं, एक तर वरच्या दिशेनं, आज जर तुम्ही निफ्टी बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की निफ्टीनं वरच्या दिशेनं ब्रेकआउट दिलाय, तर एक तर वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये ब्रेकआउट बघायला मिळणार आहे. तर ती शक्यता आता निर्माण होतीये. उद्या एक्सपायरी आहे, कदाचित उद्या होईल, कदाचित परवा होईल, कदाचित पुढच्या आठवड्यात होईल, पण ज्या वेळेला होईल त्यावेळेला आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मोठी म्हणजे किती ते सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला अंदाज घ्यायचा आहे की समजा आपण इथे बघितलं तर बावन्न हजार सातशे ही लेवल असेल खाली. खालच्या बाजूला बघितलं इथे तर आपल्याला लक्षात येईल की बावन्न हजार तीनशे लेवल आहे. म्हणजे ह्या चारशे पॉईंटमध्ये मागचे दोन तीन दिवस आपल्याला कंटिन्युअसली ट्रेड होताना दिसतोय. मग जर समजा इथून ब्रेकआउट आलं तर किती पॉईंटचं ब्रेकआउट आपल्याला धरलं पाहिजे? तर जर चारशे पॉईंट इथे अडकून राहिलाय तर किमान इथून वर जायला लागलं तर चारशे पॉईंट म्हणजे किती, बावन्न हजार सातशे अधिक चारशे म्हणजे त्रेपन्न हजार शंभर हे आपल्याला फायनल टार्गेट ठेवावं लागणार जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट आला तर. खालच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर आपल्याला आणखीन चारशे पॉईंट खाली म्हणजे काय, तर इथे बावन्न हजार तीनशे ही लेवल आहे, ती तुटली तर मग काय होईल आपल्याला एक्कावन्न हजार नऊशे हे आपल्यासाठी टार्गेट असेल. तर ही गोष्ट आपल्याला इथे या पद्धतीनं लक्षात घ्यायची आहे. जितक्या पॉईंटमध्ये अडकलेलं आहे बाहेर पडल्यानंतर कमीत कमी तेवढं जातं आणि हे आपल्याला मग टार्गेट लक्षात आलं की मग तिथे काय प्राइस ॲक्शन होते त्यानुसार पुढचं टार्गेट, खाली आलं तर तिथे प्राइस ॲक्शन होते त्यानुसार पुढचं टार्गेट आपण मग ठेवू शकतो. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे आपल्याला सध्या मुवमेंट होती आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या काळात होऊ शकते. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीमध्ये उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल ज्या मी काढून ठेवलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर उद्यासाठी आपण काय केलंय, वरच्या बाजूला बावन्न हजार सहाशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आपण मार्क करून ठेवलेली आहे. खालच्या बाजूला बावन्न हजार चारशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल मार्क केलेली आहे. आता जर तुम्ही बघितलं तर सुरुवातीची एक व्होलॅटिलिटी झाल्यानंतर दुपारचा पूर्ण सेशन म्हणजे बारा वाजल्यानंतर आपल्याला ह्याच दोन रेंजमध्ये अडकलेलं दिसतंय. आता उद्या जर समजा फ्लॅट ओपनिंग झालं, मागचे दोन दिवस थोडंसं फ्लॅट किंवा त्या पद्धतीनं ओपनिंग होतंय, फ्लॅट ओपनिंग झालं आणि वर समजा जात असताना बावन्न हजार सहाशे पंचवीस ही लेवल ब्रेकआउट केली तर मग काय होऊ शकतं, बावन्न हजार सातशे पंचवीस, बावन्न हजार आठशे पंचवीस, बावन्न हजार नऊशे पंचवीस ही लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता हे असं का होईल तर आप-, आत्ता आपल्याला लक्षात आलंच आहे. आणि पण मी एक गोष्ट तुम्हाला इथे दाखवणार आहे, अ, तुम्हाला कदाचित ह्या चार्टवर चांगल्या पद्धतीनं मला ते दाखवता येईल. इथे काय करतो, थोडंसं मी, अ, ह्या पद्धतीनं बघतोय. जर तुम्ही बघितलं तर तुमच्या काय लक्षात येतंय, हळूहळू आपल्याला इथे ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय. जर तुम्ही बघितलं तर हळूहळू ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय. म्हणजे पहिल्यांदा खूप मोठी व्होलॅटिलिटी होत होती, आता कमी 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 व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आता एक लेवल अशी आली आहे की आता ब्रेकआउट शिवाय पर्याय नाही, कारण एवढं कमी अंतर जेव्हा राहणार तेव्हा बँक निफ्टी काय एवढ्या कमी अंतरामध्ये ट्रेड करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला एक ब्रेकआउटची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे आपल्याला हे झालं टेक्निकल. नंतर मी तुम्हाला डेटा अनालिसिसवर दाखवणार आहे की त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला लक्षात येत आहे. त्यानंतर जर समजा खालच्या बाजूला ब्रेकडाऊन झालं, बावन्न हजार चारशे पंच्याहत्तरची लेवल घेतली, बावन्न हजार पाचशेच्या थोडं खाली घेतले बावन्न हजार पाचशे किंवा बावन्न हजार चारशे पंच्याहत्तर ही लेवल जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर बावन्न हजार तीनशे पंच्याहत्तर, बावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर आणि बावन्न हजार एकशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. उद्या मोठी एक रेंजमध्ये ट्रेड होण्याची, मोठं ब्रेकआउट येण्याची शक्यता तयार झालेली आहे, हे आता आपल्याला लक्षात आलं असेल. आता थोडंसं आपण काय करूया, डेटा अनालिसिस सुद्धा करूया. हे झालं प्राइस ॲक्शनचं अनालिसिस. आता मी तुम्हाला डेटा अनालिसिस कसं करतात ते दाखवतो. त्यासाठी आपल्याला ओ I profile आपण इथे ड्रॉ करूया. ओ I profile draw केल्यानंतर मी थोडंसं तुम्हाला इकडे घेतो म्हणजे लक्षात येईल. इथे जर तुम्ही बघितलं बावन्न हजार पाचशेला सर्वात मोठा लाल स्तंभ तुम्हाला इथे झालेला दिसतोय. म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर बावन्न हजार पाचशेच्या आसपासच आपण बराच काळ ट्रेड करत होतो, तरी बावन्न हजार पाचशेला अजून रेझिस्टन्स खूप मोठा आपल्याला दिसतोय. उद्या काही कारणानं फ्लॅट किंवा गॅपअप ओपन होऊन जर आपण वर जायला लागलो तर बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार सहाशे ह्या लेवल जे आहेत ह्याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग येणार आहे. आता आपल्याला डेटा अनालिसिसवर लक्षात येत आहे, जर उद्या वर जायला लागलं तर ज्यांनी अजून ह्या पोझिशन होल्ड केल्यात, बावन्न हजार पाचशेची ही पोझिशन आहे, बावन्न हजार सातशे आहे, बावन्न हजार सहाशे आहे, बावन्न हजार सातशे आहे, तर ह्या ज्या पोझिशन्स आहेत ह्या आता ह्याच्यामध्ये शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्याच पद्धतीनं जर खाली येणार असेल तर बावन्न हजार पाचशेला बघा इथे पुट रायटिंग सुद्धा भरपूर झालेलं आहे. म्हणजे हा जो हिरवा स्तंभ दिसतोय हा पुट रायटिंग दाखवतोय. जर समजा ह्या लेवलमधनं खाली यायला लागलं तर ज्यांनी ज्यांनी लॉंग पोझिशन घेतल्या होत्या, पुट राईट केले होते, ते सगळे लॉंग अनवाइंडिंग करायला लागतील आणि उद्या एक्सपायरी असल्यामुळे जास्त वेळच शिल्लक नाही आहे, त्यामुळे एक मोठी मुवमेंट खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. आता उद्या एक्सपायरी आहे त्यामुळे काय आणखीन एक शक्यता काय असते, आपल्याला एक फसवी मुवमेंट सुद्धा किंवा एक फॉल्स ट्रेड किंवा आपल्याला फॉल्स ब्रेकआउट सुद्धा बघायला मिळू शकतो. काय होईल, कदाचित सकाळच्या सत्रामध्ये इथे खाली जाईल, खाली जातंय, ब्रेकआउट येतोय असं वाटेल, आपल्या बऱ्याच लोकांना इथे पोझिशन क्रिएट करायला लावेल आणि अचानक एक बाउन्स येईल आणि मग इथनं वर जाण्याला लागेल, किंवा उलटं होऊ शकतं, वरच्या दिशेनं फॉल्स ब्रेकआउट येऊन खालच्या बाजूला जाऊ शकतो. असं सुद्धा आपल्याला उद्या बघायला मिळू शकतं. एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला ह्या सर्व शक्यता लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार. आता मी तुम्हाला दाखवतोय की चेंज इन ओ आयनुसार आपल्याला काय दिसतंय. चेंज इन ओ आयमध्ये बघितलं तर आपल्याला आजच्या दिवसभरामध्ये बावन्न हजार पाचशेला पोझिशन तयार झालेल्या दिसत आहेत. जरी मार्केट वर आलं तरी तयार झाल्या आहेत. हे जे बावन्न हजार पाचशे आणि बावन्न हजार सहाशे वाले लोक आहेत, ज्यांनी ज्यांनी इथे रेझिस्टन्स तयार केला आहे म्हणजे कॉल सेल करून ठेवलेत, जर उद्या मार्केटमध्ये तेजी झाली तर हे लोक ज्यांनी आज पोझिशन बनवल्यात ह्यांना उद्या लगेच लॉस व्हायला लागणार आणि त्यामुळे आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळणार. मी वर जर गेलं तर शॉर्ट कव्हरिंग येईल असं का म्हणतोय, ह्याचं कारण तुम्हाला हे दोन मोठे लाल स्तंभ बघितल्यानंतर लक्षात येईल. सिमिलरली खाली यायला लागलं तर हिरवे स्तंभ पण तयार झालेत, पण ते खूप मोठे नाही आहेत, त्यामुळे लॉंग अनवाइंडिंग खूप येईल असं नाही, पण तरीसुद्धा मार्केटमध्ये थोडं सेलिंग आपल्याला तीन चारशे पॉईंटचं बघायला येऊ शकतं. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. बँक निफ्टीची उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी असल्यामुळे मी हे विश्लेषण तुम्हाला दाखवलं. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं ॲनालिसिस करायला सुरुवात करूया. निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर आज आपल्याला काय लक्षात येतंय, आज आपल्याला निफ्टीमध्ये चांगल्या प्रकारची तेजी झालेली बघायला मिळते. मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून तुम्हाला संपूर्ण चार्ट दिसेल अशा पद्धतीनं अरेंज करतोय. तर आज निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, गॅप अप ओपन झालं होतं, थोडंसं फ्लॅटच होतं, पण थोडं गॅप अप होतं बँक निफ्टीच्या तुलनेत. त्यानंतर काय झालं, थोडं वर खाली असं करत करत आपल्याला निफ्टीनं वरच्या दिशेनं मुवमेंट आपल्याला करताना बघायला मिळाली आहे. तर तीच बँक निफ्टीमध्ये पेंडिंग आहे, कदाचित ती उद्या आपल्याला बघायला मिळू शकते. इथे काय दिसतंय निफ्टीमध्ये, चोवीस हजार चारशे ही खालच्या बाजूची लेवल आहे, चोवीस हजार चारशे पन्नास ही वरच्या बाजूची लेवल आहे. वरच्या दिशेनं जर ब्रेकआउट आलं चोवीस हजार चारशे पन्नासच्या वर टिकत असेल तर चोवीस हजार पाचशे, चोवीस हजार पाचशे पन्नास आणि चोवीस हजार सहाशे ह्या तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. चोवीस हजार चारशे ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर मग काय होऊ शकतं, चोवीस हजार तीनशे पन्नास, चोवीस हजार तीनशे आणि चोवीस हजार दोनशे पन्नास अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं सुद्धा बघायला मिळू शकतात. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की एक खूप शार्प आपल्याला अपमूव आलेली आहे. अशा वेळेला थोडंसं सावध पण राहावं लागतं. ज्या वेळेला एकदम शार्प अपमूव येते त्यानंतर कदाचित शार्प आपल्याला प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. पण कदाचित अजून काय दिसतंय आपल्याला, अजून थोडा वेळ मार्केटमध्ये तेजी होण्याची शक्यता, कारण आता ह्याच महिन्यामध्ये अर्थसंकल्प देखील असणार आहे, तर त्यामुळे त्याची थोडीशी तेजी आपल्याला आणखीन काही दिवस बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचे मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, तुम्ही रेफरन्ससाठी पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हा इथे मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट ओपन केला आहे. फिन निफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल आणि सर्व गोष्टी स्क्रीनवर दिसत आहेत. तर त्यानंतर आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला ओपन करून दाखवतोय. तर इथे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. हा सुद्धा आपण थोडासा झूम करूया म्हणजे तुम्हाला काय होईल, सर्व लेवल व्यवस्थित दिसू शकतील. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. हे झालं आपल्याला इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे पंधरा मिनिटावरनं ती डेली टाइम फ्रेमला सेट करायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे तुमच्यासाठी जे काही स्टॉक हे केले होते ते एकत्र करतोय. सगळ्यात पहिला स्टॉक जो आपण बघितला होता तो होता Max Financial Services. Max Financial Services मध्ये आपल्याला काय दिसतंय, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. तर मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस हा स्टॉक जर तुम्ही बघितलात आणि काळजीपूर्वक बघितलात तर लक्षात येईल, काल जी काही रेड कॅन्डल बनलेली होती आज ग्रीन कॅन्डलनं त्याला एनगल्फ केलंय, म्हणजे कव्हर केलंय. जनरली आपल्याला कॅन्डल कशा दिसतात, तर एक कॅन्डल दुसऱ्या कॅन्डलचा एकतर हाय तरी मोडतं किंवा लो तरी मोडतं. पण एखादी कॅन्डल अशी बनते की ज्यानं आदल्या दिवशीचा लो पण मोडलाय आणि आदल्या दिवशीचा हाय पण मोडलाय. असं ज्या वेळेला होतं तेव्हा त्याला एनगल्फिंग कॅन्डल असं म्हणतात. आणि जर ती हिरव्या रंगाची असेल तर त्याला बुलिश एनगल्फिंग असं म्हणतात. इथे काय झालंय, बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झाला होता. म्हणजे काय झालं होतं, आपण ब्रेकआउट लेवलला आलो होतो, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं आणि आता एन शेप जातोय, आपण वर जाताना दिसतोय. जर इथे त्या बनवत असतानाच काय झालं, इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न सुद्धा बनला. आता जर समजा उद्या हा हाय ब्रेक झाला, त्याचबरोबर हा हायचा आपल्याला पहिलं टार्गेट असणार, इथे आपल्याला दुसरं टार्गेट आहे. आता ह्या लेवल कोणत्या आहेत, तुम्ही काय करा, मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसचा हा स्टॉक ओपन करा आणि तुम्ही स्वतः या लेवल चेक करा. वरची लेवल जी आहे ती एक हजार सत्तावीसच्या आसपास आहे, खालची लेवल जी आहे हा हाय जो होता ह्या आपल्याला हॅमरचा हाय जो होता तो आपल्याला इथे लक्षात येईल. त्यामुळे इथून पुढे जर वर जात असेल तर हा स्टॉक आपल्याला आजचा हाय मोडून जर वर जात असेल तर येणाऱ्या काळात हा स्टॉक एक हजार सत्तावीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस पर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. या स्टॉकचं नाव आहे I R T C. I R T C या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला काय दिसतंय, एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे, मात्र हा बेअरिश एनगल्फिंग आहे. बेअरिश एनगल्फिंग काय आहे, तर आपण बघू शकतो की आदल्या दिवशीचा आपण हाय सुद्धा आज मोडला, आदल्या दिवशीचा आपण लो सुद्धा मोडला आणि रेड कलरची कॅन्डल तयार झाली आहे. आजचा लो जर उद्या खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, खाली येत असताना एक हजार तीन रुपयाचं आणि त्याच्याही खाली येत असताना साधारणपणे नऊशे ऐंशी रुपयाचं target I R C T C या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतं. हे कधी होऊ शकतं, जर आजचा लो तुटला आणि त्याच्या खाली किंमत टिकत असेल तर. नुसतं थोड्या वेळासाठी एक दोन ट्रेडसाठी खाली आलं असेल, एक मिनिटसुद्धा खाली टिकलं नसेल आणि डायरेक्ट वर जात असेल तर त्याला आपण ब्रेकआउट म्हणत नाही. तर त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष ठेवावं लागणार आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे बंधन बँक. बंधन बँकमध्ये सुद्धा आपल्याला बेरिश एनगल्फिंग, आज मी मुद्दाम जास्तीत जास्त बेरिश किंवा बुलिश एनगल्फिंग पॅटर्नचे स्टॉक काढण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे तुम्हाला एक पॅटर्न चांगला लक्षात येऊ शकेल. इथे जर बघितलं तर तुम्ही तुमच्या लक्षात येईल की आदल्या दिवशीचा हाय आणि आदल्या दिवशीचा लो दोन्ही आज ब्रेक झाला होता आणि रेड कॅन्डल बनली, कव्हर झालेला आहे. जर समजा आजचा लो खालच्या बाजूनं ब्रेक झाला येणाऱ्या काळात तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. स्टॉकचं नाव आहे बंधन बँक लिमिटेड. हे झाले तीन स्टॉक. चौथा स्टॉक आपण इथे बघूया. या स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर. चंबल फर्टिलायझरमध्ये सुद्धा आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. आपण आजचा जो हाय बघितला आणि आजचा जर लो बघितला तर तुमच्या लक्षात येईल कालचा हाय आणि कालच्या लोला आपण कव्हर अप केलेला आहे. म्हणजे आज मी सगळे स्टॉक जे काढले ते इनगल्फिंग पॅटर्नचे काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस हा बुलिश एनगल्फिंग होता आणि उरलेले तिन्ही I R C T C, Bandhan bank आणि चंबल फर्टिलायझर हे सर्व स्टॉक बेरिश एनगल्फिंगचे आहेत. बेरिश एनगल्फिंगमध्ये लो ब्रेक झाला तर एक मोठं आणि टिकला तर एक मोठं सेलिंग आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं ॲनालिसिस. हे ॲनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? हे ॲनालिसिस तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटतोय, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.